श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कशा आहेत सगळे? मजेत असणार, आनंदी असणार आणि सुखी असणार अशी अपेक्षा करते. तर आजचा व्हिडिओ आपला आलेला आहे की अमावस्या. अमावस्या आज संध्याकाळी लागत आहे. आज आहे नऊ तारीख. नऊ तारखेला अमावस्या प्रारंभ होत आहे सायंकाळी सहा वाजून अठरा मिनिटांनी. तर उद्या दहा तारखेला अमावस्या संपणार आहे दुपारी अडीच वाजता, म्हणजे दोन वाजून तीस मिनिटांनी तर अमावस्या समाप्ती होणार आहे. तर आपल्याला एक सुंदर अशी मी नारळापासून ज्या ज्या सेवा केल्या जातात नारळापासून आपल्या केंद्रात सांगितल्याप्रमाणे त्या सेवा मी तुम्हाला सांगणार आहे आज. तर नारळ होम जो कर्पूर होम बोलला जातो तो पण मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवत आहे कसा करावा. कर्पूर होम म्हणजे काय, तर कापूरची वा जो जाळ असतो, आपल्याला कापूर जाळायचा असतो नारळाच्या वरती, तो होम कसा करायचा तो दाखवेल. सगळ्यात आधी मी तुम्हाला सांगितले कर्पूर होम करत असताना त्याला महत्त्व जे आहे का दिलं गेलेलं आहे. जो नारळामधलं पाणी असतं ते गंगेचं तीर्थ जे असतं काशी क्षेत्रावरचं त्याप्रमाणे मानलं जातं. आणि जसं गंगेमध्ये आपलं पाप बोललं जातं ना, आंघोळ केल्यानंतर पाप मिटतं, त्याप्रमाणे आपण नारळाच्या वरती जर आपण कापूरचा होम बनवला म्हणजे काशी क्षेत्राच्या ठिकाणी आपण जो होम हवन करत असतो त्या प्रकारेच आपण आपल्या घरात तेवढं स्थान या नारळाला दिलं गेलेलं आहे. त्यामुळे म्हणून हा कापूर होम जर आपल्या घरात केला आपण तर आपल्या घरातील नकारात्मकता जी असते ती खेचून घेण्याचं काम जे असतं ते नारळ क करत असतं. आणि का करावा, काय करावा ते माहितीच झालं तुम्हाला, पण आपण कसा करावा ते मी दाखवणार आहे. परत उतारा कसा करावा ते पण मी तुम्हाला सांगणार आहे की अमावस्याच्या दिवशी तुमच्या घरात जर आजारी व्यक्ती असेल, मुलं चिडचिड करत असतील, असं काही वाटत असेल तुम्हाला की मुलगा खूप चिडचिड करतो किंवा एखादी व्यक्ती अंथरुणावर पडून आहे, उठत नाही किंवा सतत आजारी असतो, तर त्यावरती पण मी तुम्हाला सांगते की उतारा कसा करायचा. परत आपल्या घरावरचा उतारा जो असतो नारळाचा तो कसा करावा ते पण मी तुम्हाला सांगेल. आपल्या घराला तुम्हाला वाटत असेल की दृष्ट लागली असेल, नजर उतरवायची आहे, कारण बऱ्याच वेळा घडत असतं असं आपल्याला वाटतं की वाईट नजर कोणाची पडली की काय म्हणून आमच्या घरात असं कटकटी भांडण होत असतात. तर तुम्ही हा जो म्हणजे उतारा असतो तो अमावस्याच्या दिवशी आपण करू शकतो. किंवा गाड्यांवरचा ॲक्सिडेंट सतत होत असेल गाडींचा तुमचा, तर गाडींवरती देखील आपण नारळाचे जे उतारे असतात ते करू शकतो. तर त्या कशा प्रकारे करायचे ते तुम्हाला मी सर्व पद्धती आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की नारळापासून होणारा आपल्या घरात संरक्षण जी असते किंवा सेवा ज्या दिल्या गेलेल्या असतात त्या कशा कराव्या. सगळ्यात आधी मी तुम्हाला कापूर होम सांगेल की कसा करायचा. आता हा जो नारळ असतो हा आपल्याला धरायचा, मी हातात धरलेला आहे, तुम्ही हातात न धरता मी धरून दाखवते तुम्हाला. देवघरासमोर तुम्हाला हा जो शेंडा असतो हा देवघराकडे ठेवायचा असतो आणि जमिनीवर आपल्याला नारळ ठेवायचा आहे. जमिनीवर नारळ ठेवल्यानंतर आपल्याला एक कापूर घ्यायचा, कापूरची वडी जी असते बघा, आता हा भीमसेनी कापूर मी इथे घेतलेला आहे. हा कापूरची वडी ठेवायची आहे इथे आणि प्रज्वलित करायचं आहे. आता हा प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला जमिनीवर आपण ठेवायचा आहे नारळ आणि कापूर हा प्रज्वलित करायचा आहे, बरोबर. प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला हा बघा हा होम आपण करतो. असं केल्यानंतर आपल्याला श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. असा होम करायचा आहे. ही वा जो कापूर असतो हा कप कापूर जळाल्यानंतर थोडाफार उरेल तेव्हा आपण काय करायचं आहे, दुसरा कापूर इथे ठेवायचा आहे. त्याच्यानंतर तो दुसरा जळाल्यानंतर तिसरा ठेवायचा आहे. असं तीन, पाच किंवा सात या प्रकारे आपण कापूरच्या ज्या वड्या असतात त्या जाळू शकतो. भीमसेनी कापूर राहिला तर अतिउत्तम. या वड्या जळत असताना पाच वड्या जळत असतात तोपर्यंत आपण त्या जागेवरून उठायचं नाही. मी आता हे खाली ठेवते जरा. हा शेंडा आपला देवांकडे यायला हवा हे लक्षात ठेवा आणि या प्रकारे आपल्याला जमिनीवर ठेवायचं आहे, हातात न धरता देवघराच्या समोर. आणि नंतर मग आपण हा कापूर होम चालू असताना आपल्याला तिथे बसून आपल्याला श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. आपण हा जप म्हणजे जो चाल होम चालणार आहे तोपर्यंत उठायचं नाहीये जागेवरून, कोणासोबत बोलू नका, आपला मंत्र जप हा चालू ठेवायचा आहे. ठीक आहे, आपण तिथे बसून हा मंत्र जप करायचा आहे. तुम्ही पाच वड्या करा, सात करा, तुमच्या इच्छेनुसार करा. पहिल्या दिवशी जेवढ्या वड्या केल्या तेवढ्याच आपण कंटिन्यू करायचं आहे. अमावस्याच्या दिवशी तुम्हाला सांगते, हा जो नारळ असेल, समजा अमावस्या ते अमावस्या याच्या कालावधीमध्ये एका महिन्यात जर तुम्हाला वाटलं की तडा पडला किंवा तडा गेला या नारळाला तर तुम्ही बदलवून घ्या, काही मनात शंका घेऊ नका. नारळाला तडा पडला तो वाहत्या पाण्यात विसर्जन करा, दुसरा नारळ घ्या, या प्रकारे तुम्ही कंटिन्यू करा. अमावस्येच्या दिवशी जर तडा पडलेला नाहीये, चांगला आहे तुमचा नारळ, तर तोच नारळ तुम्ही कंटिन्यू करू शकतात. जर तुम्हाला वाटलं की आता नारळच नाहीये घरात तर तुम्ही करू शकतात, नंतर बदलवलं तरी चालेल, शनिवारच्या दिवशी बदलवलं तरी चालेल. फक्त श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. या प्रकारे आपल्याला कापूर जाळायचे आहेत. हे तुम्हाला समजलं असेल आता कापूर होमचं. आता कापूर होम झाल्यानंतर तुम्हाला सांगेल आपण उतारा कसा करावा, उतारा कसा करायचा आहे. एखाद्या व्यक्तीवर आपल्याला उतारा करायचा आहे तर काय करायचं आपण, इथे आपल्याला आता इथे कोरडा शेंदूर घ्यायचा, शेंदूर घेऊन आपल्याला त्रिशूल काढायचा आहे. त्रिशूल या प्रकारे काढायचा आहे. ठीक आहे, कोरड्या शेंदूरने त्रिशूल काढल्यानंतर हा जो शेंडा आहे हा त्या व्यक्तीकडे करायचा आहे. समोर आजारी व्यक्ती असेल त्याच्या डोक्यापासून खाली पायापर्यंत असे सात वेळा आपल्याला उतरवायचा आहे हा नारळ. आणि उतरवल्यानंतर नारळ हा बाहेर फेकून यायचा आहे. बाहेर फेकायला तुम्हाला वाटत असेल कोणी टोकेल कोणी काय करेल, तर सगळ्यात सोपी गोष्ट सांगेल मी तुम्हाला. कचऱ्याचा डबा आपला दरवाजाचा बाहेर ठेवा आणि तिथे कचऱ्याच्या डब्यात तुम्ही टाकून द्या. घरात आल्यानंतर हातपाय धुवा, हातपाय धुतल्यानंतर महाराजांना मुजरा करा. एवढी सोपी गोष्ट आहे, काही एक नाही. असा उतारा आपल्याला करायचा आहे. आजारी व्यक्ती असेल, चिडचिड करणारा एखादी मुलगा असेल आपल्या घरात, किंवा आपले मिस्टर चिडचिड करत असतील किंवा कोणाची बायको चिडचिड करत असेल, तर या व्यक्तीवरून आपण हा नारळ उतरवू शकतो.
किंवा आजारी असेल ना, आजारी व्यक्तींवरून पण असा आपण उतारा करू शकतो. त्रिशूल कोरड्या शेंदूरनेच काढायचा आहे, कुंकवाने काढायचा नाही. परत घरावरून तुम्हाला उतारा करायचा असेल तर घरावरून देखील बघा, आपल्याला घराला नजर लागत असते, आपलं चांगलं चालत असतं, कोणाची नजर कशी असते आपल्याला माहिती नसतं, बरोबर. तर आपल्या घरावरून देखील आपला उंबरठा असतो, आपला दरवाजा असतो बघा वरचा, वरच्या चौकटपासून तर खालच्या उंबरठ्यापर्यंत असा उतरवायचा आहे आपल्याला. सात वेळा उतरवायचा आहे. वरून घ्यायचा, हा शेंडा समोर ठेवायचा, ही बाजू आपल्याकडे ठेवायची. या प्रकारे सात वेळा उतरवायचा आहे. आणि उतरवत असताना श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे आणि तसंच सेम आपल्याला कचऱ्याच्या डब्या डब्यात टाकायचं आहे. हातपाय धुवायचे, महाराजांना मुजरा करायचा आहे. या प्रकारे करायचे. ह्या सेवा सेवा तुम्हाला सांगेल संध्याकाळी केल्या अतिउत्तम, म्हणजे संध्याकाळचा चार सांजेचा वेळ असतो ना बोलल्या जात, त्या वेळेत करायच्या. नंतर तुम्हाला सांगेल गाडीचा उतारा कसा करायचा. गाडीचा उतारा काय करायचा, ॲक्सिडेंट होत असेल तुमच्या मुलाचं, मिस्टरांचा समजा काही वेळेस एखाद्या गाडीचा सतत ॲक्सिडेंट होतो, थोडंफार लागत असतं, तर ती गाडी तो चालू ठेवायची. चालू ठेवून आपल्याला त्या गाडीवरती हा नारळ उतारा करायचा आहे. सेम तसंच आपल्याला सात वेळा गा गाडीच्या वरून आपल्याला उतरवायचं आहे नारळ. आणि उतरवून घेतल्यानंतर ते नारळ फेकायचं आहे बाहेर. बाहेर फेकायचं कसं की कोणाचं ओलांडण्यात नाही येणार, कुठे अशा जागी टाकायचं आहे की तिथे कोणाच्या ओलांडण्यात नाही येणार, हे लक्षात घ्या. म्हणून तुम्हाला बोलते कचऱ्याच्या डब्यात टाकलं तर अतिउत्तम, किंवा आपण गाडीचा करणार तर बाहेरच टाकलं तरीही चालेल. ही साध्या आणि सोप्या सेवा आहेत, अगदी साध्या आहेत. काही मनात शंका न घेता तुम्ही या सेवा करा, नक्कीच फरक जाणवेल. जो कापूर होम आपण करणार आहोत तो देखील आपण केल्यानंतर फक्त श्री स्वामी समर्थ या सोपा मंत्र आहे आपला, तो जप करायचा आहे, कोणाशी बोलायचं नाही. जप करत असताना, होम करत असताना उठायचं नाही त्या जागेवरून. नंतर आपण हा नारळ कापूर संपल्यानंतर, पूर्ण कापूर संपल्यानंतर हा नारळ आपण एका बाजूला ठेवून द्या देवघरातच. आणि नंतर रोजच्या रोज आपण हाच नारळ वापरायचा आहे. जिथे आपण कापूर जाळलेला असतो तिथेच आपण कापूर ठेवायचा आहे आणि कंटिन्यू एकाच नारळावरती आपण ही सेवा करू शकतो. नंतर त्याच वेळेस आपण नारळ उचलून ठेवून द्या, महाराजांना मुजरा करा आणि आपल्या कामाला आपण लागू शकतो. या प्रकारे नारळाचे बऱ्यापैकी जे उतारे आहेत आणि होम जो आहे तो करायचा आहे. हे उतारे केल्यानंतर बऱ्यापैकी आपल्या घरात फरक जाणवेल तुम्हाला. तुम्ही स्वतः करून बघा आणि स्वतः अनुभव घेऊन बघा, कारण मी स्वतः कापूर होम केलेला आहे, त्यामुळे मला ह्या गोष्टी माहिती आहेत आणि करत राहते. आपल्या घरातील नकारात्मकता जी असते ते ओढून घेण्याचं काम हे नारळ करत असतं, हे लक्षात घ्या. खूप पावर असते याच्यामध्ये, म्हणून सांगेल नक्कीच ही सेवा करून बघा, एवढं सांगेल. चला मग सांगितलेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच थांबते. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.